छान कृती घेणार आहोत, खेळ घेणार आहोत. खेळ असा आहे, आपल्याला सम आणि विषम संख्या माहिती आहे? सगळ्यांना माहिती आहे? आपण अभ्यासलेले आहे. आता पहा, समसंख्या कशाला म्हणायचं सांगा बरं मग मला. बरोबर, ज्या संख्येच्या नीट कान देऊन ऐका आणखी पण एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतात ती संख्या कशी असते? आणि या हे अंक सोडले की राहिलेले एक तीन पाच सात नऊ हे ज्याच्या एकक स्थानी असतील त्या संख्या कशा असतात? विषम संख्या असतात. आता पहा, मग त्यावर आधारितच आपल्याला एक छान खेळ घ्यायचा आहे. मग मी आता किती मोठी संख्या सांगेल, एक कोटीपर्यंत सांगेल, लाखापर्यंत सांगेल, अब्जपर्यंत सांगेल, तीन अंकी सांगेल, चार अंकी सांगेल, दोन अंकी किंवा एकही सांगेल. मग आता तुम्ही ते लक्षात घ्यायचं की ती संख्या किती अंकी घेऊ मी सांगा मग, चार अंकी, पाच अंकी? बरं ठीक आहे, पाच अंकीपर्यंत. मग तुम्ही लक्षात घ्यायचं की आता ही ठरवायचं सम आहे की विषम, आणि जर ती संख्या सम असेल तर खाली बसायचं. काय समसंख्येसाठी काय करायचं? खाली बसायचं. आणि विषम संख्येसाठी म्हणजे तुम्ही आहे तसंच राहायचं. आणि जे चुकणार ते काय होणार, मध्ये येऊन मांडी घालून बसणार, म्हणजे ते बाद झाले खेळातून. करू सुरुवात. चोवीस आणि म्हटल्याबरोबर बसायचं. अठ्ठावीस, तीस, सव्वीस. जे चुकले ते ते उभं राहिले की इथं बसायचं तेजस. दोनशे बावीस, तीनशे तेहतीस, पन्नास, अठ्ठावीस, तीनशे बारा, पाचशे अठरा, तीनशे चाळीस, तीनशे तेहतीस, चारशे त्र्याहत्तर, पाचशे वीस, चार हजार दोनशे ऐंशी, तीन हजार तीनशे सत्तेचाळीस, चार हजार आठशे नव्वद, पाच हजार दोनशे शहाऐंशी, नऊ हजार नऊशे नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव, नव्वद, शंभर, पाचशे बावन्न, आठशे शहात्तर. जे जे बाद झाले त्यांनी मध्ये येऊन बसायचं स्वतःहून. हा, आठशे शहाण्णव, पाचशे वीस, सातशे सत्याहत्तर, नऊशे पंचावन्न, आठशे नव्वद, आठशे अठ्ठ्याऐंशी, सातशे शहात्तर, नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, पाचशे नव्याण्णव, सातशे, सातशे. सगळे चुकले. किती सांगितले होते मी?
सातशे.
फक्त किती सांगितले होते?
सातशे.
मग कुणी बसलात का?
नाही.
म्हणजे पहा, आता माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. छान खेळ खेळला. यासाठी, या खेळासाठी काय आवश्यक आहे रे? उभा राहा. या खेळासाठी काय आवश्यक आहे म्हणजे आपण चुका करणार नाही?
संख्या विज्ञान.
संख्याज्ञान तर पाहिजेच आहे. आणखी बरोबर आहे, सांगा काय पाहिजे?
आपल्याला एक ते शंभर म्हणजे संख्या आल्या पाहिजे.
एक ते शंभर पर्यंतच नाही विचारलं मी, तुमचं लक्ष माझ्याकडे पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुमचं लक्ष मी कोणती संख्या सांगणार आहे याकडे पाहिजे, तरच त्या पद्धतीने तुम्ही कृती करणार आहे. आणखी काय समजलं खेळामधून? मोठ्याने उत्तर द्या. खेळ खेळाय तुम्ही
स्मरणशक्ती वाढली.
आठवण्याचा प्रयत्न केला की आणखी काय समजलं सांगा पटपट. समविषम संख्या समजल्या, बरोबर आहे धनंजय. आणखी चार अंकी पाच अंकी संख्या सुद्धा पटकन तुम्ही डोक्यात आणून एकक पाहिला त्याचा आणि तुम्ही त्या पद्धतीने कृती केली, बरोबर आहे. तुमच्यासाठी छान मस्त रॉकेट टाळी. छान.